Namaste, me Kiran Mastani Barshikar. Welcome to my YouTube channels. कशा आहात मित्रांनो सगळेजण? आशा करते आणि प्रार्थना करते की तुमच्या सर्वांसाठी की तुम्ही आनंदी आणि निरोगी असावे. तर आजचा माझा व्लॉग आहे मित्रांनो, माझे गुरु म्हणजे माता मोहळकर आज माझ्या घरी येणार आहेत आणि मला खूप म्हणजे खूप आनंद होतो मित्रांनो. मी आज खूप दुपारपासून त्यांची मनापासून वाट बघत आहे की ते येणार आहेत, कारण खूप लोक त्यांना भेटण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी तरसत असतात आणि आज मी खास खास त्यांनी होऊन माझ्या गरीब पत्याच्या घराला भेट देण्यासाठी, मला भेट देण्यासाठी माझे गुरु स्वतः येत आहे. मला खूप आनंद होते की त्यांच्या पायाने म्हणजे नाही का काहीतरी माझ्या जीवनाचा, त्यांनी आधीच माझ्या जीवनाचं खूप सोनं केलेलं आहे, पण त्यांचा आशीर्वाद माझ्यावर कायम राहावा एवढीच माझी इच्छा आहे. तर मित्रांनो त्यांनी येत आहेत, व्लॉग पूर्ण बघा, खूप छान आहे. तुमचीही भेट होईल, तुम्हालाही ते आशीर्वाद देतील, खूप छान वाटेल, है ना. असं कधी येतील कधी येतील असं माझ्या मनाला हे झालेलं आहे मित्रांनो, म्हणून मी त्यांची खूप आतुरतेने वाट बघत आहे. आता त्यांनी येतच आहेत, जवळ आलेले असतील असं वाटतंय मला. चला येत असतील नक्की नक्की. तुम्हाला सगळ्यांना आज मी त्यांना भेटवणार आहे माझ्या गुरूंना.
किती उशीर ग? हा, एवढा वेळ असतोय का?
हा, मलाच वेळ पापडती गुरु.
चल वड्ड. हाय प्रीती.
बरोबर. हे आहेत माझे गुरु माता मोहळकर. तर अशा प्रकारे मित्रांनो सगळेजण आलेले आहेत, तुम्ही पाहू शकतात. माझे गुरु आलेले आहेत, सपना वैरागकर, माझी बहीण रमिजा गुरु, माझे भाऊ आहेत मशा भाऊ, साजन भैया, हे सगळेजण मोहोळून मला खास भेटण्यासाठी आले होते आणि आम्हाला येरमाळ्याला जायचं होतं, तेही मी तुम्हाला आधीच सांगितलेलं सगळ्यांना. तर मित्रांनो येरमाळ्याचा व्हिडिओ तर खूप खास होणारच आहे. मग त्यानंतर आम्ही सगळेजण बसलो असता गुरूंनी विचारलं ते गोल्डन बटनबद्दल. मग गोल्डन बटन गुरूंना दाखवून गुरूंचे प्रथम आशीर्वाद घेतले आणि नंतर सगळ्यांची हे होते की गोल्डन बटन दाखवून एक फोटो व्हावा म्हणून, तर होताच ना, फोटो तर होणारच होता. मित्रांनो सगळेजण खूप आनंदी होते की मला गोल्डन प्ले बटन भेटलं होतं त्याच्यामुळे, आणि तुम्हा सर्वांचा आशीर्वाद प्रेम याच्यामुळेच तर मी इथपर्यंत आलेले आहे. मग आणि गुरूंचा आशीर्वाद तर आपल्या डोक्यावर सदैव पाहिजे, त्यासाठी आज गुरूंच्या हस्ते पण मी आशीर्वाद घेतला आणि मग नंतर तयार झाला गरम गरम चहा. चहाशिवाय कुठलाच हे नाही. मग रमिजा गुरूंनी दाखवून महेश सरांनी दिलेले चित्र फोटोला एक पप्पी देऊन माझा आणखीन मान वाढवला.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल, गुरु आम्ही सगळेजण चाललेलो आहोत येरमाळ्यांसाठी. गुरुची तुमची पण भेट घालून मी दिलेली आहे. हा माझा परिवार, सगळेजण आशीर्वाद द्या.
जगदंबा सुखी ठेवू दे, सगळ्या कामात बरकत होऊ दे, माय माझ्या रेणुका माता.
आमच्या वैरागच्या रेखा गुरु. चला येरमाळा आई येडेश्वरीच्या चरणी तुम्हा सर्वांसाठी मी नक्की प्रार्थना करते, सुख समृद्धी आणि भरभराटी तुम्हाला लाभू द्या.
सगळ्या इच्छा तुमच्या मनोकामना सगळ्या पूर्ण हो, अशा इच्छा
तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचले आहोत येरमाळ्यामध्ये आई येडेश्वरीच्या मंदिरापाशी आणि आम्ही सगळेजण अं, थोडंसं कल्लोळपासून चालतच निघालो होतो. निसर्गरम्य वातावरण होतं मित्रांनो, खूप शांतता होती. वार शुक्रवार होता, खूप म्हणजे खूप छान वाटत होतं आजूबाजूला सगळं. त्यानंतर आम्ही गेलो डोंगरापर्यंत. तुम्ही पाहू शकता, सगळेजण आम्ही चलून चलून पायऱ्या चढून दम भरत होता मित्रांनो अक्षरशः. पण गुरूंसोबत आणि ग्रुपमध्ये आई येडेश्वरीचं दर्शन घ्यायचा एक आनंद वेगळाच होता, त्याच्यामुळं काही एवढं जाणवलंच नाही आणि पाय पण दुखले नाहीत. मग आम्ही पूजेची थाळी वगैरे घेऊन वरती गेलो दर्शनासाठी मित्रांनो, आणि खूप छान म्हणजे आमचं दर्शन झालं. आई येडेश्वरी तुम्हा सर्वांना सुखाचं ठेवो. धन्यवाद.